WhatsApp हे तुमच्या आणि आमच्या आयुष्यातलं एक अविभाज्य भाग झाला आहे. मात्र त्याच्याशी जोडले गेलेले घोटाळे, दररोज वेगवेगळ्या पद्धतीने होणारे डिजिटल स्कॅम्स हा देखील चिंतेचा विषय ठरतोय. आता आपण या स्कॅम्सवर बोलणार आहोत का? तर नाही, आपण बोलणार आहोत व्हॉट्सअपने ग्रुप चॅट्समध्ये फसवणुकीपासून बचवण्यासाठी नवीन स्कॅम अलर्ट फीचर सुरू केले आहेत. आता अनोळखी व्यक्तीद्वारे जर तुम्हाला ग्रुपमध्ये सामील केल्यास वापरकर्त्यांना त्वरित माहिती आणि बाहेर पडण्याचा पर्याय मिळणार आहे. नेमके काय आहे हे नवीन फीचर्स आणि हे कसे वापरता येईल हे आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा, तुम्ही पाहत आहात TyachKayMaharashtra. तुम्ही पाहतच असाल की गेल्या काही वर्षात ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. स्कॅमर्स आता सोशल मीडियासारख्या इतर प्लॅटफॉर्म्सवरून त्यांचं लक्ष शोधतात आणि त्यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून नियमित संवाद साधतात. विशेषतः गुंतवणूक घोटाळ्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपचा मोठ्या प्रमाणात गैरवापर होत आहे. या ग्रुप्सपासून स्कॅमर्स वापरकर्त्यांना खोट्या ॲप्स डाउनलोड करण्यास प्रवृत्त करतात, ज्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होते. या पार्श्वभूमीवर व्हॉट्सअपचे काही नवीन फीचर्स वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वाचं संरक्षण कवच ठरणार आहे. डिजिटल युगात ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे वापरकर्त्यांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी व्हॉट्सअपने एक नवीन फीचर आणि अत्याधुनिक स्कॅम अलर्ट फीचर्स लॉन्च केले आहेत. विशेषतः ग्रुप चॅट्समधील फसवणुकीला आळा घालण्यासाठी हे फीचर्स डिझाईन करण्यात आले आहे. यामुळे वापरकर्त्यांना अनोळखी व्यक्तीद्वारे ग्रुपमधील सामील केल्या जाण्यापासून संरक्षण मिळणार आहे. ही सुविधा सध्या जगभरातील वापरकर्त्यांसाठी रोल आउट होत आहे. भारतातील कोट्यावधी वापरकर्त्यांसाठी हे एक मोठे पाऊल ठरणार आहे. जर एखाद्या अनोळखी व्यक्तीने तुम्हाला ग्रुपमध्ये सामील केले तर तुम्हाला एक तत्काळ अलर्ट मिळेल आणि या अलर्टमध्ये ग्रुपमधील माहिती, ग्रुपबद्दल माहिती उपलब्ध होणार आहे, ज्यामध्ये ग्रुपमधील एकूण सदस्यांची संख्या, तुमच्या संपर्क यादीतील कोणतीही व्यक्ती त्या ग्रुपमध्ये आहे की नाही व त्या ग्रुपची निर्मिती तारीख या माहितीच्या आधारे वापरकर्ते ग्रुपमध्ये ॲड होण्याचा निर्णय घेऊ शकतात. विशेषतः म्हणजे जर तुम्हाला ग्रुप संशयास्पद वाटला तर तुम्ही चॅट न पाहताच ग्रुपच्या बाहेर पडण्याचा पर्यायही मिळू शकतो. याशिवाय फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी व्हॉट्सअपने काही महत्त्वाच्या टिप्स या अलर्टमध्ये सामील केल्या आहेत, ज्या वापरकर्त्यांना सावध करण्यास सुचवू शकतात. व्हॉट्सअप केवळ नवीन फीचर्स आणण्यापुरते मर्यादित नसून स्कॅमर्सला थेट रोखण्यासाठी सक्रिय पावले उचलत आहेत. मेटाच्या जून दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार भारतात तब्बल अठ्ठ्याण्णव लाख खाती बंद करण्यात आली आहेत. ही खाती अफवा पसरवणे, गैरकृती आणि इतर नियमांचे उल्लंघन करत असल्याचे आढळले. यापूर्वीही व्हॉट्सअपने भारतात लाखो खाती बंद केली होती. व्हॉट्सअपने आपल्या यंत्रणेत तीन टप्प्यांची मजबूत गैरवापर शोध प्रणाली विकसित केली आहे, ज्यामध्ये व्हॉट्सअपला नवीन खाते तयार होताना संशयास्पद गोष्टींची तपासणी केली जाईल. त्यानंतर मेसेज पाठवताना संशयास्पद वर्तनावर लक्ष ठेवले जाणार आहे. आता वापरकर्त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रिया आणि तक्रारींचेही विश्लेषण केले जाणार आहे. ग्रुप चॅटसाठीच्या या फीचर्सनंतर व्हॉट्सअप वैयक्तिक संदेशांवरही असेच अलर्ट देण्याच्या दिशेने काम करत आहे.
या नवीन साधनांचा विकास सध्या प्रगतीपथावर आहे. यामुळे भविष्यात वापरकर्त्यांना अनोळखी व्यक्तीकडून येणाऱ्या संदेशातही सावध करता येणार आहे. या फीचर्समुळे डिजिटल युगात येत्या काळात काय फायदे होणार आहेत आणि हे स्कॅम्स कमी होतील का, हे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हॉट्सअपच्या नवीन फीचर्सबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा अशाच एका नव्या विषयासह भेटूयात. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.